चला, झालं का जेवण सर्वांचे? सर्वांनी लाईव्हला या, जॉईन व्हा, कमेंट करा, लाईक करा. चला पटापटा. चला पटापटा. रात्री पण लाईव्ह चाललीच नाही म्हणून आता चालू केली. सांगा माझा आवाज येते का नाही अजून? चला, जे शिशीवर आलाय त्यांनी कमेंट करा पटकन. झालं का जेवण? आणि माझा आवाज येते का नाही ते पण सांगा. सोरा सोरा ताई नमस्कार. नमस्कार ताई म्हणतात. ताई झाले का जेवण? सोरा ताई झाले का जेवण? ताई माझा आवाज येते का नाही? ताई माझा आवाज येते का नाही तेवढं सांगा मला. रात्री माझा आवाज येत नव्हता लाईव्हला, आता येतय का? चला पटापटा या लाईव्हला सर्वांनी. सोरा ताई जेवण झालं का? ताई म्हणतायत हो. बरं बरं ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. स्वरताई म्हणतात आवाज येतोय का? हो ताई. हो का ताई? रात्री कारण की मला रात्री आवाज येत नव्हता म्हणून म्हणलं आता तरी आवाज येते येते का नाही लाईव्हला बघावं म्हणलं. चला, तुमचं स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा पटापटा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांना नमस्कार. सर्वांनी मराठीतून कमेंट करा. चला पटापटा लाईक पण करा आणि मराठीतून कमेंट करा सर्वांनी.
सर्वांना नमस्कार. सर्वांनी मराठीतून कमेंट करा, इंग्लिशमध्ये इंग्लिश वाचा येत नाही ना. चला, झाले का सर्वांचे जेवण? आणि लाईव्हला लाईक पण करा सर्वांनी पटापटा, कारण दोन दिवस झाले आपले लाईव्ह घेतलेले नाही. रात्री पण घेतली पण आवाज गेला नाही. आता चालू केली, थोडीफार घ्यावं म्हणलं आपलं पंधरा वीस मिनिटं. तरी पण सर्वांनी लाईव्हला या, कमेंट करा, लाईक करा आपल्या लाईव्हला पटापटा. नमस्कार ताई. आरती ताई नमस्कार. स्वरा ताई म्हणतायत तुमचे झाले का जेवण? हो ताई, झाले जेवण माझं. आरती ताई म्हणतायत लाईक डन. ताई, लाईक केल्याबद्दल thank you ताई. आरती ताई, जेवण झालं का तुमचं? स्वरा ताई, आरती ताई, तुमचे जेवण झालं का? चला, सर्वांनी पटापटा लाईव्हला लाईक करा. आणि झालं का जेवण तुमचं सर्वांचं? आरती ताई, झालं का जेवण? संगीता ताई नमस्कार. श्रावण दादा नमस्कार. झाले का जेवण? जेवण झाले का ताई? हो दादा, झाले जेवण. तुमचं झालं का जेवण? काय केलं जेवायला? स्वरताई म्हणतात. ताई, कढी आणि भात बनवला होता. श्रावण दादा म्हणतायत काय काम चालू होते ताई शेतात आज? दादा, आज राहिला राजमा पेरलाय, कारण की आपल्या इकडे तर रानची बडलं होता ना, त्याला वापसा नव्हता. वापसा नव्हता म्हणून आज पेरली जेव्हा ते राजमा पेरलाय थोडा राहिलेला. श्रावण दादा म्हणतायत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक डन दादा, लाईक केल्याबद्दल thank you दादा. माझे पण जेवण झाले ताई. बरं बरं दादा. दादा, तुमच्याकडे पाऊस होता का आज, का नाही पाऊस? श्री स्वामी समर्थ. चला, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हला. पटापटा लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. झालं का जेवण? मला खूप आवडते कढी. हो का ताई? मग ताई म्हण दादा म्हणतायत ताई तुमच्या तोंडावरती कोण बॅटरी चमकत होत? ताई, दादा आमच्या कारभारी होते. त्या दहा लाईट येते ना पाण्याची.
चला पटापटा लाईव्हला, आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी. श्रावण दादा म्हणतायत आज पाऊस नाही ताई. हो का दादा? पावसाने पार आपल्याला लय त्रास द्यायला लागला ना पाऊस. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा तुम्ही काय केलं शेतामध्ये आज काम? श्रावण दादा तुमचे काय काम चालू आहे शेतात? पाऊस आमच्याकडे पण नव्हताच म्हणून ते राजमा राहिलेला पेरलाय, तरी अजून शेत बरंच राहिलंय पेरायचं. आता बाकी ज्वारी पेरायची आम्हाला. ताई माझी बाच्ची दिसत नाही घरामध्ये. हो का दादा? दिसल दिसल. श्रावण दादा म्हणतायत बाच्चे दिसतील दिसतील, सर्व दिसतील. दादा काही अडचणी असतात, दिसतील सर्व. चला सर्व स्वाग स्वागत आहे सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा आणि कमेंट पण करा. श्रावण दादा म्हणतायत ताई आम्ही घरीच होतो, पाऊस खूप झाला आहे आमच्याकडे. हो का दादा? आमच्याकडे पण खूप पाऊस झाला. कांदे लावायचे आहे पण भाऊ दोन दिवस लेट येऊ रा बाया दोन दिवस लेट येऊ राहिले. हो का दादा? या पावसामुळं आता नाही वाटते पाऊस, आता सांगितलंय पाऊस बंद होणार आहे म्हणून. पण काही काहीचे बघा ना कांदे गेले पावसानं सरे. झाले का जेवण सर्वांचे? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपलं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांनी लाईक करा पटापटा. दादा काय चालू आहे मग?
चला, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला कमेंट करा, लाईक करा. झाले का जेवण? चला पटापटा करा कमेंट. चला, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला सर्वांनी लाईव्हला या, कमेंट करा, लाईक करा. चला पटापटा लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
दादा मंदाताईची पण लाईव्ह चालू असेल का नाही आता? दादा म्हणतायत कांदे लावायचे आहे पण बाया दोन दिवस लेट येऊ राहिल्या. चला, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला पटापटा या, कमेंट करा, लाईक करा. परत लाईव्ह बंद पडली होती, ते नेट संपलं होतं माझं.